नमस्कार, आपण पाहत आहात आपलं मलकापूर न्यूज.
मोठं मौलिक भाषण केलं, फार इमोशन होतं.
मराठा समाजाबद्दल, आरक्षणाच्या बद्दल आपण भूमिका मांडली आणि प्रत्यक्ष मराठा समाजातील युवकांनी किंवा युवतींनी काय करावं याबद्दल आपण मार्गदर्शन केलं. आपल्याला काय वाटतं भविष्यात या संदर्भात?
महाराष्ट्रामध्ये 30% मराठा समाज आहे आणि मराठा समाज एवढ्या वर्षानंतरही आज हवी तशी प्रगती करू शकला नाही. आज समाजामध्ये दारिद्र्याखाली मोठी संख्या आहे, बेकारी आहे आणि मग एकूणच मुंबई आणि महाराष्ट्राच्या आर्थिक प्रगतीमध्ये मराठा समाजाचा हिस्सा किंवा वाटा अल्पसा आहे. त्यामुळे आर्थिक प्रगती नोकरीपेक्षा व्यवसायाच्या माध्यमातून करावा आणि व्यवसाय लहान असो, मोठा असो, मेहनत परिश्रमाने आपण तो व्यवसाय यशस्वी करावा, म्हणजे आर्थिक सुबत्ता मराठा समाजामध्ये येईल असं माझं मत आहे.
कुणबी मराठा संदर्भात जो आता वाद आहे तो
मी त्या वाद बी नाही, मी त्या मताचा नाही आहे. मराठा समाजातला कुठलाही माणूस स्वतःला कुणबी म्हणून घेणार नाही आणि कुणबींचं आरक्षण नको आहे. मागास समाज म्हणून जे घटनेच्या 15 आणि 16(4) मध्ये प्रोव्हिजन आहे, सर्वे करून मागासलेपणा आढळल्यास राज्य सरकारला अधिकार आहे आरक्षण द्यायचा, तो राज्य सरकारने द्यावा. चला.
सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. पाहत रहा आपलं मलकापूर न्यूज.